कराड पंचायत समितीच्या नव्या इमारतीसाठी ग्रामविकास मंत्री सकारात्मक. आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांची मंत्री नामदार जयकुमार गोरे यांच्याशी मंत्रालयात चर्चा. 35 कोटीच्या निधीची मागणी. नामदार गोरे यांनी प्रधान सचिवांना दिले प्रस्ताव सादर करण्याचे आदेश. कराड तालुका पंचायत समितीची नवी सुसज्ज प्रशासकीय इमारत साकारण्यासाठी कराड दक्षिण विधानसभेचे आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले प्रयत्नशील आहेत. या अनुषंगाने त्यांनी गेल्या महिन्यात शासकीय अधिकाऱ्यांसमवेत श्री दैत्य निवारणी देवी मंदिर परिसरातील प्रस्तावित जागेची पाहणी केली होती. या नव्या प्रस्तावित इमारतीसाठी 35 कोटींच्या निधीची मागणी करत आमदार डॉक्टर भोसले यांनी मुंबईत ग्रामविकास व पंचायत राज मंत्री नामदार जयकुमार गोरे यांच्याकडे नव्या इमारतीची कृती आराखडा सादर केला. या आराखड्याबद्दल ग्रामविकास मंत्र्यांनी सकारात्मक प्रतिसाद देत ग्रामविकास व पंचायत राज विभागाच्या प्रधान सचिवांना तातडीने प्रस्ताव सादर करण्याचे निर्देश दिले. कराड तालुका हा लोकसंख्येच्या आणि कामकाजाच्या दृष्टीने मोठा तालुका आहे. कराडमधील सध्याची पंचायत समितीची इमारत स्वमालकीची नसून फार जुन्या धाटणीची आहे. सध्या पंचायत समितीच्या विविध विभागांचे कामकाज 5 वेगवेगळ्या ठिकाणी चालते. त्यामुळे विविध कामांसाठी येणाऱ्या नागरिकांची, अभ्यागतांची, अधिकारी व कर्मचाऱ्यांची मोठी गैरसोय होते. कराड तालुक्यात पंचायत समितीचे एकूण 24 गण आणि जिल्हा परिषदेचे 12 गट असून पंचायत समिती अंतर्गत एकूण 19 विभागाचे कामकाज चालते. याशिवाय कराड तालुक्यात कराड दक्षिण, कराड उत्तर व पाटण विधानसभा मतदारसंघातील गावांचा समावेश होतो. हा व्यापक विस्तार लक्षात घेता कराड पंचायत समितीसाठी कामकाजाच्या सोयीच्या दृष्टीने सुसज्ज इमारतीची नितांत आवश्यकता आहे. या अनुषंगाने पंचायत समितीशी निगडीत सर्व कार्यालये एकाच ठिकाणी यावीत आणि त्या माध्यमातून नागरिकांना सुलभपणे सर्व शासकीय सेवांचा लाभ घेता यावा, यासाठी कराड पंचायत समितीची नवी सुसज्ज प्रशासकीय इमारत उभी करण्याचा संकल्प कराड दक्षिण विधानसभेचे आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी केला आहे. कराड येथील श्री दैत्य निवारणी देवी मंदिराशेजारी जिल्हा परिषदेच्या मालकीची सुमारे 94 गुंठे जागा उपलब्ध असून या ठिकाणी सुसज्ज इमारत साकारणे शक्य आहे. त्या दृष्टीने आमदार डॉक्टर भोसले यांनी शासकीय अधिकाऱ्यांसमवेत या जागेची पाहणी करून याबाबतचा कृती आराखडा ताबडतोब तयार करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार मुंबईत आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी पंचायत राजमंत्री नामदार जयकुमार गोरे यांची भेट घेत कराड पंचायत समितीच्या नव्या प्रस्तावित इमारतीचा कृती आराखडा सादर केला. नव्या प्रस्तावित इमारतीच्या ठिकाणी सर्व विभागांची कार्यालये, मासिक मीटिंगसाठी एक सभागृह तसेच इतर कार्यक्रमासाठी एक सभागृह, पार्किंग व्यवस्था, विश्रामगृह आदी सोयीसुविधांसाठी सुमारे 35 कोटींच्या निधी आवश्यकता असल्याची मागणी आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी नामदार गोरे यांच्याकडे केली. या मागणीची गांभीर्याने दखल घेत नामदार गोरे यांनी ग्रामविकास व पंचायत राज विभागाच्या प्रधान सचिवांना तातडीचे प्रस्ताव सादर करण्याचे निर्देश दिले आहेत. यावेळी कराड पंचायत समितीचे गटविकास अधिकारी प्रताप पाटील, आर्किटेक्ट तुषार पाटील, उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्री घुले उपस्थित होते. SK crime न्यूजसाठी संतोष कदम, कराड.